ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेतील वखारभाग येथील गादी गोडाऊनला भीषण आग, लाखोचे सामान जळून खाक. अग्निशामक दलाने आग आणली नियंत्रणात. काल रात्री बारा वाजता मिरज वखारभाग येथे गादी गोडाऊनला अचानक आग लागली. यात लाखोचे सामान जळून खाक झाले. अग्निशामक दलाने ही आग आटोक्यात आणली.
ही जागा सलीम दस्तगीर कलगडे यांची असून ही जागा त्यांनी गादी गोडाऊनसाठी कमलेश रामसुरन पासवान यांना दिली होती. या ठिकाणी कमलेश पासवान यांचे गादी गोडाऊन आहे. या गोडाऊनला रात्री अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते राजू कांबळे आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, पण आग आटोक्यात येत नसल्याने तात्काळ अग्निशामक दलाच्या गाड्या बोलावून घेतल्या. एकूण पाच अग्निशामक गाड्यांनी आग आटोक्यात आणली. सदर ठिकाणी जास्त प्रमाणात फर्निचर बनवण्याचे दुरुस्तीचे काम चालते. सदर वर्कशॉपमध्ये फोम, प्लायवूड, लाकडे, सोफा कापड, शिलाई मशीन, क्रॉम कॉम्प्रेसर, एक दुचाकी, सायकल इत्यादी फर्निचर बनवण्यास लागणारं साहित्य जळून खाक झालं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. यामध्ये लाखोंचे साहित्य जळून खाक झाले आहे. आग विझवण्यासाठी मुख्य अग्निशामक अधिकारी सुनील माळी, वाहन चालक शशिकांत चव्हाण, मोहम्मद अली शेख, सचिन जगताप, जावेद मुश्रीफ, इक्बाल मुल्ला, फायरमन सागर भातमारे, अविनाश चाळके, अमोल गडदे यांनी प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.